Manashakti केंद्राच्या विधायक दोन हजार बावीस एकतीस डिसेंबर हा कार्यक्रम सादर होत आहे आणि यात सहभागी होताना मला खूप आनंद होतो आहे. आज तुम्ही सगळेजण इथे जमलेला आहात आणि आनंदाचं झाड अशी फार सुरेख संकल्पना या कार्यक्रमाच्याद्वारे आपण मांडायचा प्रयत्न करतो आहे आणि त्याबद्दलचे काही विचार माझे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण आनंद हा शब्द कितीही सोपा वाटला आणि ज्याच्याकरता आपण आयुष्यभर धडपडत असलो तरी आनंद कशात असतो हे आयुष्य संपेपर्यंत खरं म्हणजे समजतच नाही आपल्याला. कारण आनंद समजणं हे फार मोठं तत्त्वज्ञान आहे, परंतु तो मिळाल्यानंतर जो एक आपल्याला भाव मिळतो किंवा अनुभूती मिळते ती विलक्षण असते. बरेच लोक आयुष्यभर सुख आणि आनंद या दोन गोष्टींची गल्लत करत असतात. सुख म्हणजे आनंद नव्हे. आनंद सुखातून मिळू शकेल, परंतु प्रत्येक सुख तुम्हाला आनंद देत नाही. कारण सुख हे बाहेरून मिळत असतं आणि आनंद हा आतून होत असतो आपल्याला. त्यामुळे आतून जेव्हा आपल्याला आनंद होतो तो खरा आनंद. बाहेरून जर मिळतं ते सुख मिळतं. पैशाने सुख विकत घेता येतं, आनंद विकत घेता येत नाही कधी. त्यामुळे आनंद जर का मिळवायचा असेल आणि त्याचं खरंच झाड लावायचं असेल की जेणेकरून आपल्याला आयुष्यभर हे झाड आनंद देत राहील, तर तसं झाड शोधण्याचा आटोकाट प्रयत्न मला वाटतं आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. बरं, आनंद मिळवण्याची साधनं निसर्गाने खूप दिलेली आहेत तुम्हाला, आपल्या सगळ्यांनाच दिलेत तसे, आणि त्याचे धडे पण दिलेले आहेत. उदाहरणार्थ तुम्ही शरीरशास्त्र शिकता सगळेजण. शरीरशास्त्र शिकत असताना निसर्गाने आपल्याला जे शरीर दिलं आहे त्याच्यामध्ये एक लहानसा संदेश दिला त्याच्यात की आपल्याला दोन डोळे दिले आहेत, दोन कान दिले आहेत आणि एकच तोंड दिलं आहे. याचा अर्थ तुम्ही खूप ऑब्झर्व करा, खूप बघा, खूप ऐका. आणि ऐका म्हणजे नुसतं हिअरिंग नाही तर लिसनिंग पाहिजे त्याच्यामध्ये. ते ऐकलेलं आपल्या मनात गेलं पाहिजे, आपल्या चित्तात रुजलं पाहिजे, आपल्या डोक्यात गेलं पाहिजे, त्याला आपण ऐकणं म्हणतो. जे ऐकणं आणि बघणं याच्याकरता आपल्याला दोन दोन अवयव दिले आहेत निसर्गाने आणि बोलण्याकरता एकच अवयव दिला आहे, दोन तोंडं नाही दिलेत. त्यामुळे जर का आपण जेवढं ऑब्झर्व करतो किंवा जेवढं ऐकतो त्याच्या निम्मं जर का बोललं तर मला वाटतं त्याच्यापासून यश मिळायला खूप मदत होते. माझ्या स्वतःच्या करिअरमध्ये पण मी लिसनिंग ही एक कपॅसिटी असते, ऐकणं कोणाची तरी, कोणाचं म्हणणं. आपण साधे आपले आईवडील आपल्याला काही सांगत असेल तर आपण ऐकलं ना ऐकल्यासारखं करतो. किंवा मराठीत एक म्हण आहे, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. ऐकून एका कानातून दुसऱ्या कानातून सोडून देतो आपण. ते न करता जर का ते डोक्यात गेलं तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. दोन कानाचा अर्थ असा नव्हे की इकडून ऐकलं आणि तिकडून सोडून दिलं, पण ते ऐकलं ते डोक्यात मध्ये ठेवून दिलं आणि म्हणून मध्ये डोकं ठेवलेलं आहे. त्यामुळे दोन्हीकडून ऐका तुम्ही आणि मध्ये डोक्यात साठवून ठेवा. जसं दोन्ही डोळ्यांनी बघा आणि ते डोक्यात साठवून ठेवा, तर त्यातून मिळणारा आनंद. आणि मग कमी बोला तुम्ही, म्हणजे जेवढं बोलाल ते अतिशय महत्त्वाचं असेल तेवढं बोला, तर त्यातून मिळणारा आनंद हा खूप चांगला असतो.
आपण सगळ्यांनी समुद्रमंथनाची गोष्ट ऐकली आहे आणि समुद्रमंथनातून जी काही रत्न बाहेर पडली त्याच्यामधनं एकच झाड फक्त बाहेर आलं आणि ते म्हणजे प्राजक्ताचं. मला नेहमी असा प्रश्न पडायचा की प्राजक्ताच्या झाडाला हे स्थान का मिळालं असेल? आणि नंतर लक्षात आलं की आमच्या दारात प्राजक्त आहे आणि दररोज मी सकाळी बघतो त्या प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलेला असतो. तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की प्राजक्ताचं एकच झाड आहे जगामध्ये की जे आपली सगळी फुलं आल्याबरोबर सगळं तुम्हाला देऊन टाकतो आणि स्वतः सकाळी दहा वाजेपर्यंत रिक्त होऊन जातो. आणि या रिक्त होण्यामध्ये जो आनंद आहे तो अवर्णनीय आहे. कदाचित या वयात तुम्हाला याचा आनंद समजणार नाही, पण जेव्हा तुम्ही आणखीन थोडे मोठे व्हाल तेव्हा देण्यामध्ये किंवा रिक्त होण्यामध्ये स्वतः जो काय आनंद असतो तो या प्राजक्ताच्या झाडासारखा असतो. तर बहुतेक समाजसेवी संस्थांना मी नेहमी सांगत असतो की आपण समाजसेवा करावी, लोकांच्या उपयोगी पडावं, ते प्राजक्ताच्या झाडासारखं की आलेलं सगळं देऊन टाकावं. एकही फूल प्राजक्ताचं झाड स्वतःकडे ठेवत नाही. बाकी कोणतंही झाड असं करत नाही. सगळी झाडं आपापली फुलं जपून ठेवतात, वाळेपर्यंत त्यांच्यावर झाडावर असतात, ते आपल्याला खुडायला लागतात. प्राजक्ताचं फूल आपल्याला कधी वरती जाऊन खुडायला लागत नाही, ते खालतून गोळा करायला लागतं आणि सगळी फुलं खालती असतात त्याची. तर हे जे एक देण्याचं, रिक्त होण्याचं आयुष्यातलं समाधान आहे ते मला वाटतं प्राजक्ताच्या झाडाकडनं शिकायला पाहिजे. सांगायचा मुद्दा हा की आनंदाचं झाड हे आपल्या बाजूला त्याच्याकरता खूप निसर्गाने धडे दिलेले आहेत. आपल्याला ते समजले पाहिजेत, आपल्याला ते जाणवले पाहिजेत आणि आपण ते तसं करायला पाहिजे. आणि हे जर का आपल्याला करता आलं तर माझ्या मते दोन हजार तेवीस हे येणारं वर्ष, आता काही थोड्या वेळाने हे दोन हजार तेवीस वर्ष चालू होईल. बावीस, एकवीस, वीस ही काही न लक्षात राहणारी, लक्षात न राहिलेली बरी अशी म्हणणारी काही वर्ष होती, परंतु त्यातूनही आपण बऱ्याच काही गोष्टी शिकलो, त्याच्यातूनही आपण आनंद घेण्याचा प्रयत्न केला. पण येणारी पुढची वर्ष ही माझ्या मते भारतात खास करून इकॉनॉमिक सिच्युएशनमध्ये, की ज्याचा माझा थोडाफार अभ्यास आहे, मला स्वतःला असं वाटतं की आता हे बरकतीचे दिवस आहे. It is going to be land of opportunity for India. आणि आपण सगळ्यांना याच्यामध्ये खूप मदत करता येईल, खूप आनंद घेता येईल, स्वतःचं स्वतः आनंदाचं झाड एक स्वतःच्या अंगणात लावता येईल. आणि हे झाड स्वतःलाच केवळ नाही तर आपल्या आईवडिलांना, आपल्या भावाबहिणींना, मित्रमैत्रिणींना, एवढंच नव्हे तर पूर्ण समाजासाठी आणि उद्या देशासाठी, आणि कदाचित तुम्ही आणखीन मोठं झाड लावलं तर केवळ मानवजातीसाठी निव्वळ आनंद देऊ शकेल, अनकंडिशनल आनंद देऊ शकेल, याची मला खात्री आहे. तेव्हा तयारीला लागा, आपला स्वभाव बदला, आपला ॲटिट्यूड बदला, कारण ॲटिट्यूड अशी एकच गोष्ट आहे की जी आपल्या कंट्रोलमध्ये असते. बाकी कोणतीही गोष्ट तुम्ही कंट्रोल करू शकत नाही. ॲटिट्यूड स्वतःचा हा स्वतः कंट्रोल करता येतो. त्यामुळे तो ॲटिट्यूड जर का तुम्ही असा ठेवला की ज्यातून आनंद शोधायला पाहिजे, मी शोधला, मला खूप आनंद मिळाला आणि मिळतो आहे अजूनही.
तुम्ही पण तसाच ॲटिट्यूड ठेवून रडत न बसता, मातीतून जशी फुलं उमलतात, पाण्यात इंद्रधनुष्याचा रंग वरती सोडूनसुद्धा माती कंप्लेन करत नाही, ती स्वतः आपले रंग फुलवते, तशाचप्रमाणे तुम्ही आपापले रंग तयार करा आणि स्वतःचं आनंदाचं झाड लावा आणि हे झाड मोठं बहरेल, खूप त्याच्यापासून फळं फुलं मिळतील, त्याच्यावर खूप पक्षी येतील, खूप पानतस्त त्याचा फायदा घेतील, त्याच्या सावलीमध्ये विसावतील, तर आपल्याला खरा आनंद मिळेल असं मला स्वतःला खात्री वाटते. मी स्वतः अनुभव घेतला आहे, आपणही घ्या. नमस्कार. आता थोड्याच वेळात दोन हजार तेवीस वर्ष सुरू होईल, त्यामुळे परत मी तुम्हाला सांगतो की मनशक्तीच्या या एकोणीसाव्या विधायक एकतीस डिसेंबर या कार्यक्रमात आपण सगळे सहभागी झालात, त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि येणारं वर्ष हे आपल्याला सुख समाधानाचं समृद्धीचं जावं. आणि मी जनरली प्रत्येकाला असं सांगतो की it should give you good health, enough wealth and real happiness. तुम्हाला खूप संपत्ती मिळो आणि खरा आनंद मिळो, हा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. All the best. Thank you.